आता डेअरीवर चाललो दूध घालायला. नाही त्याच्यामुळे ना डुकरं सगळी वाट लावून टाकतील जरा. हाय उभं बाहेर कसं धुकं पडलंय बघा.
आमचा एक्सप्रेस वे चालू झाला बघा.
आज दिवसभर पाऊस नाही पडलाय, मस्त एकदम. ऊन असलं की जरा बरं वाटतं, कंटाळा येत नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Raj Unfiltered या चॅनलवरती. तर आत्ता वाजलेत सात, सकाळचे सात पण नाही वाजलेत. दूध वगैरे काढून झाले, फ्रेश वगैरे झाले. आता डेअरीवर चाललो दूध घालायला. पाऊस काय रात्रभर लागतोय, पण आत्ता धुकं पडले सगळीकडे. तर बघू गेला तर बरं होईल, भात आहे ते कापून घेऊन येता येईल. नाहीतर आता डुकं आमच्या इथं कोणाचं भात पण नाही, त्याच्यामुळे ना डुकरं सगळी वाट लावून टाकतील जरा. हाय उभं कुठं ते. तर बघू आता पाऊस गेला तर आज कापू भात. पूर्ण सेटअप झाला आहे, बांधून वगैरे रेडी. आता निघायचं. हे बघा बाहेर कसं धुकं पडलंय बघा.
आमचा एक्सप्रेस वे चालू झाला बघा. काय बाबा, याच्यातून गाडी चालवायची ना खूप मोठा प्रश्न आहे. ती एका खड्ड्या एक खड्डा जर तुम्ही चुकवायला गेलात ना तर दुसऱ्या मोठ्या खड्ड्यात जायला होतं. असा सीन आहे बघा. हे बघा. आ.
आता आलोय माळावरती. दोन दिवसानंतर जरा आज मळप जरा उघडलंय, म्हणजे उघडतंय हळूहळू. बघूया आता काय करतोय ते. आज तर काय कापू शकत नाही, कारण आज एकादशी आहे ना, कार्तिकी, त्याच्यामुळे काय आज काय अशी कामं वगैरे काही करायची नाही.
बघू आता आज गेला तर जरा बरं होईल. कंटाळा आला भरपूर, आता खूप लागला. एप्रिलपासून पावसात लागतोय, जवळजवळ वर्षभर झाला आता. जाऊ दे आता, कंटाळा यायला लागलाय त्याचा पण. भातं झाली पाहिजेत, नाही तर काय बाबा खरं नाही. बघू आता. म्हैशी पण आता इथेच चरतायत, म्हैशींकडे चाललोय आता मी. माळावर जरा मस्त वाटते जरा आज, थोडं असं उघडल्यामुळे. मळब नसलं ना सकाळी सकाळी की जरा असं माइंड जरा फ्रेश राहतं. मळब असला ना पुन्हा असं कंटाळा येतो, पुन्हा बोर झाल्यासारखं. बघू आता जाईल आज असं वाटतंय. होपसी काय होते ते. तर आत्ता वाजले तीन, चाललो म्हैशी सोडायला. आज दिवसभर पाऊस नाही पडलाय, त्यामुळे जरा बरं वाटतंय. दाखवतो तुम्हाला. हे बघा मस्त एकदम. बघितलात, असं ऊन असलं की जरा बरं वाटतं, कंटाळा येत नाही. पाऊस तिच्या यायला दोन दिवस कंटाळा दिला पूर्ण, आता गेलाय. आता बघू. सकाळी ते आमचं पडलेलं शेत आहे ना, ते ग्रामसेवक भाऊ पण आलेले पंचनाम्यासाठी. त्यांना सगळे कागदपत्र डॉक्युमेंट वगैरे द्यायचे आहेत. ते परत उद्या येणार आहेत, कारण पप्पांचं ते सगळं आहे ना, म्हणजे सातबारा वगैरे नाव वगैरे ते सगळे सातबारे वगैरे पप्पांकडे आहेत. तर ते उद्या आल्यावर देतील, उद्या सकाळी येतील. ते पंढरपूरला गेलेत ते. बघू आता. एक खंड्या बंड्या, आमचे खंड्या बंड्या, सेम हाईट सेम एज, काय फरक नाही. हे बघा दोन. वातावरण मस्त आहे आज, ऊन पडलंय आज. काय मस्त वातावरण आहे दिवसभर, मजा आली. असं राहिलं असतं ना मागचे चार पाच दिवस तर आमचं भात कापून झालं असतं, पा कापून घ्या जोडून वगैरे पण झालं असतं. पण आता काय क्याही करेंगे. आता वाजले साडेपाच, आता म्हैशींना घेऊन जायचं आहे, कारण तो कामगार आहे, तो भात कापतोय म्हणून मी आलो आज म्हैशींकडे. आता जातो घेऊन पटपट, मग नंतर दूध पण काढायचं आहे.
तर हा व्लॉग आता इथेच संपूया. तर नक्की सांगा तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद, बाय.